श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. तर प्रिय प्रेमळ मामा भक्त हो, मामांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण हो आणि तुमची सर्व दुःखे दूर हो, हीच मामांच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण आपल्या मामांकडे, आपल्या ब्रह्मांड नायकाकडे आज काही प्रार्थना करूया. तर आपण आपल्या ब्रह्मांड नायकाला सांगा की हे ब्रह्मांड नायका, आमच्या जीवनात कोणतीही समस्या असू दे वा कोणतीही अडचण असू दे, त्या सर्वांचे उत्तर तू स्वतःच आहेस. जेव्हा आम्ही तुला ओळखतो तेव्हा तूच विविध लोकांच्या द्वारे आम्हाला मार्गदर्शन करतो, आम्हाला नवीन दिशा देतो आणि कर्मसंकेत देऊन आमच्या समस्येचे निराकरण करतो. हे ब्रह्मांड नायका, तुझे आमच्यावर अनंत उपकार आहेत. तुझ्या उपकाराची परतफेड करण्याची आमची पात्रता नाही. आम्हाला फक्त इतकेच वरदान दे की तुझे नाम नित्य आमच्या ओठी असू दे, तुझा ध्यास आमच्या हृदयात असू दे, कारण तू सोडून आम्हाला कोणीच नाही. धन्यवाद मामा आणि अनंत कोटी धन्यवाद मामा. तर प्रिय प्रेमळ मामा भक्त हो, देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे आणि तुम्ही देवाकडे जे संकेत मागत होता की मी तुमची प्रार्थना ऐकतो, याचे काहीतरी संकेत द्या, तर आज हा संदेश ज्यांच्या समोर आला आहे त्यासाठी देवाने त्यांना संकेत दिले आहेत आणि ते त्यांच्यासोबत कायम आहेत आणि त्यांची प्रार्थना ऐकत आहेत. आणि पुढील पाच मिनिटे तुमच्या आयुष्यात एक चमत्कार घडणार आहे, म्हणून हा संदेश शेवटपर्यंत न वगळता ऐका. देव म्हणतो, मी तुम्हाला तुमच्यासाठी असलेली गुप्त प्रार्थना सांगणार आहे आणि जी प्रार्थना तुम्ही डोळे बंद करून ऐकल्यावर, मनापासून देवाला प्रार्थना केल्यावर तुमची इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. हे ब्रह्मांड नायका, हा नवीन दिवस पाहण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. मी आज तुमच्या प्रेमासाठी आणि तुमच्या शक्तीसाठी प्रार्थना करतो. कृपया माझ्या मार्गात येणाऱ्या कोणत्याही अडथळ्यावर मात करण्यासाठी मला मदत करा. मी आज करत असलेल्या प्रत्येक गोष्टीत मला बुद्धी आणि मार्गदर्शन द्या, जेणेकरून माझे शब्द आणि माझी कृती तुझ्या पवित्र नावाचा आदर करतील. हे देवा, आज माझ्या जीवनासाठी तुमच्या योजनेबद्दल धन्यवाद. तुमच्या सोबतच्या माझ्या नात्यात खोलवर रुजायला मला मदत करा.
माझे विचार तुमचे विचार बनवा. हे ब्रह्मांड नायका, आमचे जीवन तुम्हीच चालवता, समस्याही तुम्हीच देता आणि त्यातून तुम्हीच आम्हाला शिकवता, आमचा विकास करता आणि तुम्हीच आमच्या समस्या दूर करता. हे माऊली, तुमच्या या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असेच आम्हा बालकांवर प्रेम करा आणि तुमच्या चरणाजवळ आम्हाला ठेवा, कारण तुम्ही सोडून आम्हाला दुसरे कुणीच नाही. माझ्या जीवनाचा चालक, मालक आणि पालक तुम्हीच आहात. ह्या जीवन प्रवासात कितीही समस्या येऊ द्या वा संकटे येऊ द्या, आता आम्हाला त्याची पर्वा नाही, कारण माझ्या जीवनात तुमचे अधिष्ठान आहे आणि जिथे तुमचे अधिष्ठान तिथे समस्याच नाही. आणि जर समस्या आलीच तर या समस्येचे उत्तर निश्चित आहे, कारण तुम्ही स्वतःच एक याचे उत्तर आहात. तुम्ही स्वतःच एक समाधान आहात आणि तुम्हीच आनंद आहात. हे परमचैतन्या, असेच आम्हाला मार्गदर्शन करा, आम्हाला प्रेरणा द्या, कारण तुम्ही सोडून आम्हाला कुणीच नाही. हे गुरुमाऊली, तुम्ही माझ्या मनाला प्रार्थनेच्या शक्तीचे वरदान दिले, त्यासाठी तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद. पण हे गुरुराया, या मायेच्या जगात माझे मन अजूनही परिपक्व नाही. हे ब्रह्मांड नायका, अज्ञानाच्या भरात हे मन काहीही प्रार्थना करू शकते, म्हणून आज मी इतकीच प्रार्थना करत आहे की या मनाला काय मागायचे आणि कसे मागायचे याचे ज्ञान तुम्हीच द्या. याला स्थिर आणि शांत करा आणि जोपर्यंत या मनाला ज्ञान प्राप्त होत नाही तोपर्यंत तुम्ही या मनाची कोणतीच प्रार्थना ऐकू नका आणि तुम्ही त्याच वेळेला तेच द्या जे तुम्हाला योग्य वाटते आहे, कारण तुम्हीच माझे माता आणि पिता आहात. त्यामुळे माझे हित आणि अहित कशात आहे हे तुम्हाला चांगले ठाऊक आहे. मामा, तुमच्या नामात खूप शक्ती आहे. माझा सर्व विश्वास मी तुमच्या नामात एकत्र केला आहे. आता सुख आले तर जय बाळूमामा, दुःख आले तरी जय बाळूमामा आणि संकट आले तरी जय बाळूमामा, आनंद झाला तरीही जय बाळूमामा. त्यामुळे हे गुरुराया, बस मला या भावनेवर स्थिर करा तुम्ही माझे गुरु आहात, आई आहात, पिता आहात. मला मार्गदर्शन द्या, प्रेरणा द्या. आणि हे अनंता, मला माहीत नाही की माझे यापूर्वी किती जन्म झाले वा पुढे किती होणार आहे, पण हे ब्रह्मांड नायका, हा पक्का विश्वास आहे की प्रत्येक जन्मात तुम्हीच माझे सोबती होता आणि तुम्हीच माझे मार्गदर्शक होता. बाळूमामा, मला मोक्ष नको, कारण तुमच्या भक्तीचा आनंदच न्यारा आहे. फक्त एकच विनंती आहे की हा प्रपंच करत असताना ह्या मायेच्या दुनियेत माझे मन जर भटकले तर पुन्हा तुमच्या चरणावर स्थिर ठेवा आणि तुमचे नाम माझ्या मुखात अखंड ठेवा. हे परमपित्या परमात्मा, आम्ही तुमचे भक्त आहोत, तुमचे सेवेकरी आहोत. तुमची भक्ती आणि तुमच्यावरील विश्वास हेच आमचे आभूषण आहे, हेच आमचे दागिने आहेत. हे गुरुराया, आता आम्हाला तुमचा खेळ समजायला लागला आहे. तुम्हाला नेहमी वाटते की हे तुमचे बाळ नेहमी आनंदी असावे आणि म्हणूनच तुम्ही आमच्या जीवनात विविध घटना घडवून आणता, जेणेकरून तुमच्याबद्दल आमच्या मनात असलेली भक्ती, विश्वास आणि श्रद्धा अजून प्रकट करता आणि तुम्हीच ह्या दागिन्यांना चकाकी देत असता. हे गुरुराया, तुमच्या लीला खरोखरच अमर्याद अपरंपार आहेत. आम्ही मूढ आहोत, असेच आम्हाला तुमच्या लीलेचा बोध द्या. असेच तुमचे गुणगान गात नेहमी तुमच्या चरणांजवळ ठेवा. हे गुरुमाऊली, मला समाजात असे स्थान द्या की त्याने सर्वांचे भले होऊ द्या. त्यासाठी ह्या शरीराची पात्रता तयार करून घ्या. माझे कर्मच तुमची अनन्य भक्ती आहे याची समज द्या. आणि जो जो ह्या माझ्या जीवनाकडे बघेल तेव्हा फक्त तुमचीच आठवण येऊ द्या. तुमच्या भक्तीचा प्रसार होऊ द्या आणि हरवलेला आत्मविश्वास परत येऊ द्या. आणि हीच तुमच्या चरणी प्रार्थना. तर बोला मग बाळूमामांच्या नावानं चांग भलं. तर मामांचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.